महाराष्ट्रात आज मान्सूनची संमिश्र स्थिती पाहायला मिळतीये. अनेक भागांमध्ये हलका ते मध्यम पाऊस अपेक्षित असून काही जिल्ह्यांसाठी मात्र वादळी वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. संपूर्ण बातमी पाहण्याआधी आपल्या vedh marathi news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. विशेषतः विदर्भात पावसाचा जोर काहीसा कमी झालाय. मुंबईत आज ढगाळ वातावरण असून हलक्या पावसाच्या सरी कोसळत आहेत. कमाल तापमान तीस अंश सेल्सिअस आणि किमान तापमान अठ्ठावीस अंश सेल्सिअस राहण्याचा अंदाज आहे. आर्द्रता जास्त असल्यानं रिअल फील तापमान चौतीस ते पस्तीस अंश सेल्सिअसपर्यंत वाढू शकते. आज रात्री उशिरापासून उद्या सकाळपर्यंत पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. मुंबईप्रमाणेच पुण्यातही आज सकाळपासून ढगाळ वातावरण असून दुपारपर्यंत हलक्या सरींची शक्यता आहे. कमाल तापमान सुमारे एकतीस अंश सेल्सिअस आणि किमान तापमान पंचवीस अंश सेल्सिअस राहण्याचा अंदाज आहे. विदर्भात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या जोरदार पावसानंतर आता पावसाचा जोर कमी झालाय. मात्र काही ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता असल्यानं येलो अलर्ट कायम आहे. पुरामुळे बंद असलेले रस्ते हळूहळू खुले होत आहेत. कोकण आणि घाटमाथ्यावर गेल्या चोवीस तासात या भागांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाची नोंद झाली आहे आणि पुढील काही दिवस अची अशीच स्थिती कायम राहण्याची शक्यता आहे. कोकणात भात लागवडीची कामं सुरू असून चांगल्या पावसामुळे शेतकरी समाधानी आहेत. मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह हलका ते मध्यम पाऊस आणि तीस ते चाळीस किलोमीटर प्रतितास वेगानं वादळी वारे वाहण्याची शक्यता आहे. सध्या झारखंडवर सक्रिय असलेले चक्रीवादळ आणि राजस्थान ते बंगालच्या उपसागरापर्यंत सक्रिय असलेल्या मान्सूनचा पट्टा यामुळे महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये पावसाचा जोर कमी झाला आहे.